रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आमदार स्वागत का घेतलं?
ज्या काँग्रेसने दोन हजार एकोणीसला मला विधानसभेत तिकीट देऊन आमदार झालो आणि ते पाच वर्ष मी जनता जनार्दनाची सेवा केली आणि चांगल्यापणे सेवा केली. सेवा केल्यानंतर दोन हजार चोवीसला तिकीट भेटलं आणि तिकीटमधील काही स्थानिक कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाला दगाबटा दिल्यानं ह्या ठिकाणी माझी हार झाली आणि त्या हारला मी कुठंतरी नवीन काहीतरी करायला पाहिजे. कार्यकर्त्यांना साठ हजार मतदान पडलं होतं आणि मी दोन हजार सातला राष्ट्रवादीचा उपसभापती होतो. दोन हजार सात ते दोन हजार एकोणीसपर्यंत तिकीट भेटेपर्यंत राष्ट्रवादी होतो. त्यामुळं मी स्वर्गीय घर वापसी जाण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून त्या ठिकाणी कार्यकर्त्याचे सगळ्याचे एक कामं चांगल्या प्रकारचे होतील. त्याकरता मी आज राज्याचे नेते, राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्या नांदेडमधील यांच्या हजेरीत सर्वांना आम्हाला मला माझ्या सर्व हितचिंतकांना, माझ्या कार्यकर्त्यांना ओम गार्डनमध्ये ते प्रवेश देण्यार्थ आम्ही प्रवेश घेणार आहोत.
अ, कोण कार्यकर्ते आहेत? अ, तुमचं विधान परिषदेमध्ये तुम्ही विरोधात मतदान केलं असाही अपप्रचार झाला होता. हे तेच कार्यकर्ते आहेत का ज्यांनी विरोधात मतदान केलं?
स्थानिक स्थानिक ऐकले स्थानिक असं काही झालं नव्हतं, असं कोणाचंही तिकीट असं उशिरा झालं नव्हतं. हे फक्त राजकारण खेळलं गेलं. सहा महिन्यापासून माझ्यासंग राजकारण खेळल्या गेल्यामुळं मी हा निर्णय घेतला.
बरं, आता तुमचे गॉडफादर अशोक चव्हाण आहेत का असं आत्ताही आहेत?
नाही, गॉडफादर ते नेते होते, त्याने तिकीट दिलं तर ते आम्हाला आदरणीय आहेत. हा विषय राजकारणाचा आहे, आदरणीय आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
चव्हाण साहेब भाजपामध्ये आहेत, मग भाजपामध्ये न जाता राष्ट्रवादी का निवडली?
नाही, मी काँग्रेसमध्ये होतो तेव्हा आमदार होतो. भाजपाचा विषयच नाही काही, भाजपामध्ये काही नाही. भाजपाची विचारसरणी वेगळी, माझी विचारसरणी वेगळी आणि त्या विचारसरणी आपण मी वागतो आहे.
तुमच्यासोबत कोण तुमच्यासोबत कोण कोण येणार आहे?
कोण कोण जाणार तुमच्यासोबत?
मा माझ्यासोबत सरपंच, माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, नगरसेवक आणि जे बी माझ्याजवळ आज दोन हजार सात ते दोन हजार एकोणीसपर्यंत राष्ट्रवादीमध्ये केलेले कार्यकर्ते सर्व आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत.
ना, मुस्लिम नगरसेवक तुमच्यासोबत होते, ते पण येणार की काय आता?
आता हे आज सर्वप्रथम आज मी तुमच्यासमोर पत्रकार परिषदेतून आम्ही जाहीर केलं आणि इथून आता मुस्लिम नगरसेवक जे काही त्याच्या विचारपूस कराल आणि ते बी येतील. आणि आज तुमच्या माध्यमातून हे सगळ्याला सांगतो, अजितदादाचे विचार, माझे विचार सर्व कार्यकर्त्यांना सांगतो. ज्यांनाही मी प्रत्यक्ष बोलणारच आहे, विचारलंच आहे आणि त्यांना कोणी विचारलं असेल, विचार भेटलं नसेल, त्यांना एवढीच माझी, ज्यांना अजितदादाच्या नेतृत्वावर, माझ्या नेतृत्वावर ज्यांना प्रवेश करायचा आहे त्यांनी आपल्या नावाची नोंदणी करावं असे या ठिकाणी आवाहन करतो.
ओके.